उद्धव ठाकरेंचा मुलगा पावसाळ्यात जेलची वारी करू शकतो, आदित्य ठाकरेंच्या अटकेबाबत नितेश राणेंचं मोठं विधान. बॉलिवूड अभिनेता डिनो मोरिया सध्या त्यांचा नवीन मल्टीस्टारर चित्रपट हाऊसफुल 5 मुळे चर्चेत आहे. मात्र त्याचा सिनेमा रिलीज झालेला असताना दिनो मारियाची मिठी नदीच्या घोटाळा प्रकरणात चौकशी सुरू होती. मात्र आता या प्रकरणात ईडीने एंट्री घेतली, तर दुसरीकडे याच मुद्द्यावर बोट ठेवत भाजप नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरेंवर सडकून टीका केली. अभिनेता दिनो मारियो प्रकरणावरून नितेश राणेंनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाला टार्गेट केले. उद्धव ठाकरे यांचा मुलगा पावसाळ्यात जेलची वारी करू शकतो असं म्हणत मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांच्या अटकेचे संकेत दिले आहेत. दिनो मोरिया प्रकरणात होणाऱ्या कारवाया आणि एकंदरीत या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी एकत्रित करण्याची चर्चा असल्याचं राणे यांनी म्हटलंय. दिनो मारियो या प्रकरणात उद्धव ठाकरे यांचा मुलगा जेलची वारी करू शकतो अशी माहिती असल्याचा मोठा दावा नितेश राणे यांनी केला आहे. दिनो मोरिया कोणासोबत बसायचा, कोणासोबत भावनिक आणि शारीरिक संबंध आहेत हे सगळ्यांना माहीत असल्याचं त्यांनी सांगितलंय. राणे यांच्या आरोपाला आता ठाकरे काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे. कारण का Dino Morea.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.